You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. गावठी कट्टा बाळगणारा आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरची कारवाई. आगामी लोकसभा निवडणूक सन 2024च्या अनुषंगाने राकेश ओला, पोलीस अधीक्षक ahmednagar यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना ahmednagar जिल्ह्यामध्ये अवैध अग्निशस्त्रे आणि हत्यारे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत. नमूद आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अंमलदार भाऊसाहेब काळे, रवींद्र कर्डिले, सचिन अडबल, संतोष खैरे, रणजित जाधव यांचे पथक तयार करून अवैध अग्निशस्त्रे आणि हत्यारे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत पथकास मार्गदर्शन करून पथक रवाना केले होते. वरील पोलीस पथक दिनांक 20/4/2024 रोजी नगर तालुका पोलीस ठाणे हद्दीमध्ये अग्निशस्त्र हत्यारे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत इसम नामे सुरेश दत्तात्रय कोकाटे, राहणार तळेवाडी, चिचोंडी पाटील, तालुका जिल्हा ahmednagar हा विनापरवाना बेकायदेशीररित्या गावठी कट्टा अग्निशस्त्र त्यांचे कब्जात बाळगून असून तो आत्ता त्याचे राहते घरी असल्याची माहिती मिळाली. पथकाने चिचोंडी पाटील गावामध्ये जाऊन बातमीतील नमूद इसमाचे घरी जाऊन खात्री करता सदर घरामध्ये एक इसम मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन त्याचे पूर्ण नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव सुरेश दत्तात्रय कोकाटे, वयवर्ष 21, राहणार तळेवाडी, चिचोंडी पाटील, तालुका जिल्हा ahmednagar असे असल्याचे सांगितले. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमाची अंगझडती घेता त्याचे डावे कमरेस खोचलेले 30,000 रुपये किमतीचे एक देशी बनावटीचे पिस्टल अग्निशस्त्र आणि पिस्टलचे मॅगझिनमध्ये 2,000 रुपये किमतीचे 2 जिवंत काडतुसे असा एकूण 32,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमाविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल रणजित पोपट जाधव, स्थानिक गुन्हे शाखा ahmednagar यांच्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 412/2024 आर्म ॲक्ट कायदा कलम 3/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास नगर तालुका पोलीस करीत आहेत. Bureau report, ATV news, Ahmednagar.